भारतातील पाच विविध प्रकारचे रेशन कार्ड. भारतात नेफसा आणि अंतर्गत पाच विविध प्रकारचे रेशन कार्ड प्रदान केले जातात, जे पुढील प्रमाणे आहेत. प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका हे कार्ड सरकारने ठरवून दिलेल्या पात्रता निकषांची पूर्तता करणाऱ्या कुटुंबांना दिले जाते. प्रत्येक कुटुंबाला दर महिन्याला प्रति व्यक्ती पाच किलो धान्य मिळण्याचा हक्क आहे. अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिका हे कार्ड सरकारद्वारे अंत्योदय कुटुंब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुटुंबांना दिले जाते. प्रत्येक कुटुंबाला प्रति कुटुंब दरमहा पस्तीस किलो धान्य मिळण्याचा हक्क आहे. एपीएल दारिद्र्य रेषेच्या वर शिधापत्रिका हे कार्ड दारिद्र्यरेषेच्या वर राहणाऱ्या कुटुंबांना देण्यात आले. बीपीएल दारिद्र्य रेषेखालील शिधापत्रिका हे कार्ड दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना देण्यात आले. ए अन्नपूर्णा योजना शिधापत्रिका हे कार्ड गरीब आणि पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या वृद्ध लोकांना दिले जाते. कृपया लक्षात घ्या की एपीएल, बीपीएल आणि एवाय शिधापत्रिका यापुढे भारतात जारी केली जाणार नाहीत. सध्या नेफसा अंतर्गत फक्त आणि कार्ड जारी केले जातात.